उपस्थित सर्व व्यापारी, शेतकरी वर्ग, नगर परिषदेचा सर्व कर्मचारी वर्ग, आज खऱ्या अर्थाने आपण ह्या आठवडे बाजारामध्ये मिटिंग घ्यायचं ठरवण्याचं कारण म्हणजे ह्या वर्षी पावसाची सुरुवात काही प्रमाणात लवकर झाल्यामुळे आपल्या बाजारात गैरसोय निर्माण झाली आणि काही व्यापाऱ्यांना बसायला ठिकाण नव्हतं आणि पलीकडच्या ज्या रानामध्ये काही मंडळी, काही वाप-, व्यापारी शेतकरी ज्यांनी त्यांचं स्टॉल मांडलाय त्या ठिकाणी चिखल देखील झाला होता. त्यामुळं मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांची, शेतकऱ्यांची आणि नागरिकांची देखील गैरसोय झालेली आहे. हे कुठेतरी लक्षात आल्यानंतर मागच्या आठवड्यात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण इथे येऊन पाहणी केली, काय काय आपल्या मागण्या आहेत त्या आपण समजून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर कुठेतरी एक चांगल्या प्रकारे आपल्या गावामध्ये बाजार व्हावा, जेणेकरून तुमचा व्यापार देखील चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, येणाऱ्या खरेदीदाराला देखील चांगल्या प्रकारची सोय झाली पाहिजे, पार्किंगची सोय झाली पाहिजे. तुम्हाला जसं आपण उल्लेख केला की गुरांचा त्रास होतोय, अन्य काही गोष्टींची मागणी आपली आहे, त्याच्यावर कुठेतरी कारवाई करायची म्हणून खरं तर आपण आज एकत्र जमलो आहे. कारण का आपण जर बघितलं तर आता बाजार पसरत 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 फार त्या मार्केट कमिटीच्या पुढच्या गेटपर्यंत गेलेला आहे. खऱ्या अर्थाने त्यात तुमचं देखील नुकसान आहे, कारण का जेवढं एकत्रित तुम्ही बसाल त्या प्रमाणात तुमचा व्यापार वाढणार आहे. कारण का जर रस्त्याला कोण बसलं तर बाहेरच्या बाहेरच खरेदी व्हायला चालू होईल, मग प्रत्येकाची धडपड होती की तोच कसा बाहेर बसला, त्याचाच माल खपला गेला, मग तुम्ही इथनं उठणार, तुम्ही पण रस्त्यावर जाणार. मग असं जर सगळेच रस्त्यावर जायला चालू झाली तर निश्चितप्रमाणे वाहतुकीची गैरसोय तिथं निर्माण होईल, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढेल आणि त्यातनं आपल्या गावाला काही फारसं चांगलं असं मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला शिस्तीने वागणं तितकंच गरजेचं आहे. आता मी परवा मागच्या आठवड्यात जेव्हा पाहणी केली, प्रथमदर्शनी मला असं लक्षात आलं की मुळात जी आपली सरकारी जमीन आहे ती सोडून शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्ग आपापला स्टॉल मांडायला लागलेले. कारण सरकारी जमीन म्हटलं तर कुठली आहे, तर ही आपण जिथं आज ही मिटिंग घेतलेली आहे त्या मच्छी मार्केटच्या समोरचा परिसर हा नगर परिषदेचा आहे. पलीकडचा आपला प्लॉट जो मोकळा दिसतोय तो नगर परिषदेचा आहे. पुढे जे आपण आता बांधकाम चालू केलेलं आहे ती पट्टी नगर परिषदेची आहे. म्हणजे एवढी सगळी आपली मालमत्ता असताना आपण सरकारी मालमत्ता सोडून खाजगी प्लॉटधारकाच्या जागेत बसतोय आणि मग तिथं चिखल झाला किंवा तिथं पाण्याची सोय लागली, लाईटची सोय लागली किंवा आपण नगर परिषदेला विनंती करतोय की आम्हाला इथं सोय करून दे. पण मुळात आपण एक समजून घेतलं पाहिजे की जर आपण जी सरकारी जमीनच नाही तर तिथं तुम्हाला सोय करून देण्याचं काम ही नगर परिषद कशी करेल? ही रास्त आहे ना.
तर आपण मुळात सगळ्यात पहिल्यांदा हे ठरवलं पाहिजे की आपण सरकारी जमिनीत बसायचं आणि आपल्याला जी काय लागणारी सोय आहे ती आदरणीय सीओ साहेबांना कळवायची. निश्चितप्रमाणे मला माहि-, काय माहिती आहे की सीओ साहेब आपल्याला आपल्याला लागणारी आवश्यक ती सोय करून देतील. आता आपली ही सर्व चर्चा व्हायच्या आधीच गेल्या वर्षीच आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून आणि भैयांच्या माध्यमातून सेंट्रल असिस्टंट फंडातून आपण जवळपास तीन कोटी तेहतीस लाख रुपये हे पुढच्या शेडसाठी आणलेले. मी मागच्या वेळेस देखील तुम्हाला सांगितलं, अतिशय दर्जेदार असं काम ते होणार आहे. तिथं जवळपास तीन तीनशे व्यापारी तिथं बसू शकतात, व्यापारी आणि शेतकरी. आणि तीनशे व्यापारी आणि शेतकऱ्यांना आता तिथं कट्टे आहेत, सहा बाय सहाचा कट्टा मिळणार, पाण्याची सोय आहे, वरनं शेड आहे, आत लाईट आहे. म्हणजे ऊन पारा वारा पाऊस जरी आला तरी तुमच्या सगळ्यांची सोय होईल, अशा प्रकारची सोय तिथं केलेली आहे. त्यामुळे भविष्यात तुम्हाला पावसाची देखील अडचण राहणार नाही, अशा प्रकारची सोय केलेली आहे. आता मागच्या आठवड्यात आपण नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना सूचना केल्या की किती लोक आपल्या बाजारात बसतायत ही संख्या काढा. तर आता आपल्याकडे जवळपास साडेपाचशे लोकांची नोंद आलेली आहे. अजून देखील कोणाची नोंद राहिली असेल तर त्यांनी नोंद करून घ्या, कारण का त्या पद्धतीनेच आम्हाला म्हणजे नगर परिषदेला सोय करण्याला सोयीचं होईल. आता जर बघितलं तर आपण हे जे जवळपास तीन कोटी तेहतीस लाख रुपये खर्चून जे शेड बांधतोय त्यात जवळपास तीनशे लोकांना बसता येईल इतकी सोय आहे. म्हणजे आपल्याला अधिक अडीचशे ते तीनशे लोकांची सोय करावी लागणार आहे. आणि ती कुठं करायची तर आपल्याला जी सरकारी जमीन आपल्याकडे शिल्लक आहे, म्हणजे ही क्षेत्र आणि शेजारचं क्षेत्र आणि पुढची पट्टी, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढच्या उर्वरित अडीचशे तीनशे जणांची सोय करायची आहे. त्यासाठी देखील आपण निश्चित जर कट्टे लागले तर कट्टे बांधायची सोय करू, लाईट लागली लाईटची सोय करू. लाईटची तर तरतूद मी आत्ताच केलेली आहे. आपण जर म्हणला तर मी पुढच्या सोमवारपासून तुम्हाला लाईट तिथं करून देतो, त्याची अडचण अजिबात येणार नाही. पाण्याची टाकी लागत असेल, शौचालय लागत असेल, शौचालयाची देखील आपण व्यवस्था करू. पुढच्या वित्त आयोगात किंवा आदरणीय रणजितदादांना भैयांना विनंती करू आणि त्यांच्या खासदार फंडातनं आमदार फंडातनं एक चांगलं असं शौचालय आपल्या आठवडा बाजाराच्या दिवशी होईल, सोयीचं होईल असं आपण त्याचं देखील तरतूद करायची. परंतु एक आता इथून पुढे सगळ्या व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, नगर परिषदेने आपल्याला जर एखादी अट घातली की आता गुरांची सोय करा तुम्ही म्हणता, तर ती कशी करावी लागेल, तर इथं तुम्हाला बसायला लागेल, ह्या जागेला कंपाऊंड जर केलं तर गुरं आत येऊ शकणार नाही. जर तुम्ही रस्त्यालाच बसला तर गुरं साहजिक आहे की अडचण होणार आहे, त्यामुळे कंपाऊंड करता येईल आपल्याला. अशा प्रकारे जे काही नगर परिषद सूचना येतील त्या तुम्ही सगळ्यांनी पालन कराव्या असे तुम्हाला देखील विनंती करतो. अतिशय दर्जेदार बाजार भरेल अशा प्रकारची सोय तुमची करून द्यायची माझी इच्छा आहे आणि तुम्ही सगळेजण सहकार्य कराल असंच माझं विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सगळेजण सहकार्य करा. अतिशय दर्जेदार बाजार आपण आपल्या गावामध्ये भरवूयात आणि जर कुठली तरतूद अजून देखील तुम्हाला लागत असेल तर मला सांगा, निश्चितप्रमाणे त्याची देखील सोय आपण नगर परिषदेच्या माध्यमातून करून घेऊयात. आपण सगळेजण सहकार्य कराल एवढा अपेक्षा करतो आणि अधिक काय बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.